लाडकी बहिणी योजना काढी सरकारने दिना टेका लाडकी बहीण योजना काढी सरकारने दिना टेका अरे महाराष्ट्र ना पाहुणास नि काय तुम घोड मारेल शेका खानदेस ना या पाहुणास नि काय तुम घोड मारेल शेका काय पाप कर आम्ही फक्त बहिणीसले इचार तुम्ही आम्ही मारुबाब करई गौत कामी सगळ्या सुविधा बहिणीस ना साठे दाजीस कडे थोडं देखा सगळ्या सुविधा बहिणीस ना साठे दाजीस कडे थोडं देखा महाराष्ट्र ना पावनास नि काय तुमनं घोड मारेल शेका खानदेस ना या पाहुणास काय तुमनं घोड तुन मारेल शेका काय सांगू मी घरनी बाई मन बिलकुल ऐकत नाही खरं येष्टीन तुम्ही अर्ध भाड गावे गावाले डवरस हाई लाडक्या हा बहिणी या घरना नवरासना खातस अर्धा डोका लाडक्या बाया या घरना नवरास ना अर्धा डोका अरे महाराष्ट्र ना दाजेस निकाय तुम्हाला घोड मारेल शिका खांदेस ना या पाहुणास नि काय तुमनं घोड मारेल शेका पडतीन खाता नोटा हाती रुपया दर महिनाले पंधराशे रुपया जाण पडी वावर माने दाले बटा पाहुणास ना हातमा मातोरुप्या लाडका पाहुणाच न खाता टाका लाडका पाहुणास ना खाता माशे रुपया तरी टाका महाराष्ट्र ना पाहुणास ते काय तुमनं घोड मारेल शेका महाराष्ट्र ना पाहुनास ना जा याची पिका रोलारी का अरे खांदेस ना या ने काय तुमनं घोड मारेल शेका पैसा येवा ना पहिले खाता मा गरमाती ना म्हणा झगडा सुरू लागली म्हणा नाही काही काम बेरोजगार आम्ही घर मा खातस झोका नाही काही बेरोजगार या पाहुणासने काय तुम घोड मारेल शेका शिंदे सरकारने काढी योजना बठ्या बहिणीसले आनंद वहिना आमना भीमन वर ल्याना थोडा पाहुणास ना इतर मोका दिनवर मगाई आपले द्या थोडा मोका महाराष्ट्र एकच बोंब पैसावाला शे आठे नवाब गोर गरीबनी एकच बोंब पैसावाला शे आठे नवाब महाराष्ट्र माशे महागाई कमी करा शिंदे साहेब महाराष्ट्र मा, महा मा वाढणी महागाई कमी करा शिंदे साहेब राजू सांगे महागाई ना बसमेसुर तुम्ही काडी टाका राजू सांगे महागाई ना बसमेसुर काडी टाका महाराष्ट्र ना पाहुणास नि काय तुम घोड मारेल शेका खानदेस ना या पाहुणास नि काय तुम घोड मारेल शेका लाडकी बहिणी योजना पावनास नी काय तुन घोड मारेल शेका खांदेस या पावनास नी काय तुन घोड मारेल शेका खांदेस या पावनास नी काय तुन घोड मारेल शेका अरे खांदेस पावनास नी तुन ना काय केडीस ना बगीचा कापेल पेल शेका खांदेस पावनास नी तुन ना काय केडीस ना बगीस का पेल शेका महाराष्ट्र ना पावनास नी काय तुन घोड मारेल शेका जय महाराष्ट्र जय खानदेश जय माता दी